प्रकरण एकोणपन्नासावे. हिटलर अणुबॉम्ब बनवतोय. एकोणीसशे एकोणचाळीसच्या जानेवारीमध्ये अमेरिकेत आलेला आईन्स्टाईनचा मित्र नील्स बोअर त्याला भेटायला प्रिन्स्टनला आला. तेव्हा युरोपमध्ये अणुकेंद्रकाच्या विखंडनाबद्दल चाललेल्या प्रयोगांची बरीचशी माहिती त्याच्याजवळ होती. अलीकडे वृत्तपत्रांमधूनही या शोधांच्या बातम्या यायला लागल्या होत्या. Otto Hahn, Lise Meitner, Fritz Strassmann वगैरे युरोपीय शास्त्रज्ञांनी युरेनियमच्या अणुवर न्यूट्रॉन्सचा मारा करून हा प्रयोग यशस्वी केला होता आणि विज्ञानाच्या वर्तुळामध्ये या शोधांमुळे नवा उत्साह संचारला होता. खरं तर युरोप, अमेरिका, रशिया अशा सर्वच ठिकाणचे शास्त्रज्ञ याबद्दल संशोधन करत होते. अशा विखंडनातून अणुमध्ये दडलेली ऊर्जा मुक्त होऊ शकते हे या शोधांमधून सिद्ध झालं होतं. आईन्स्टाईनच्याच ई बरोबर एम सी दोन या सूत्रानं अणुमध्ये दडलेली ही शक्ती पहिल्यांदा जगासमोर आणली होती. तेच या प्रयोगांमधून प्रत्यक्ष दिसत होतं. सृष्टीची नवनवी रहस्यं शोधून काढणाऱ्या शास्त्रज्ञांसाठी आपल्या प्रयोगांमधून मिळणारं ज्ञान हाच आनंदाचा ठेवा असतो. अणूच्या विखंडनाचा प्रयोग करणाऱ्या शास्त्रज्ञांचंही काहीसं तसंच होतं. या नव्या शोधाचं आईन्स्टाईनला नवल वाटलं, पण काळजी वाटली नाही. पण मग जुलै महिन्यामध्ये आईन्स्टाईन सुट्टी घालवण्यासाठी लांग आयलंडला गेला असताना त्याचा एकेकाळचा विद्यार्थी आणि जुना सहकारी लिओ झिलार्ड त्याला शोधत शोधत तिथे आला. प्रिन्स्टनमध्ये शिकवणारा विख्यात शास्त्रज्ञ युजीन विग्नर त्याच्याबरोबर होता. झिलार्डचा चेहरा काळजीनं काळवंडला होता. अमेरिकी शास्त्रज्ञ फर्मी याच्या सोबतीनं त्यानं अणूच्या विघटनावर स्वतःसुद्धा काही प्रयोग करून पाहिले होते. एका अणूच्या विभागणीतून फारशी ऊर्जा तयार होत नसली तरीही अशा विस्फोटांची साखळी तयार केली तर त्यातून मात्र अत्यंत विध्वंसक शक्तिशाली ऊर्जा तयार होऊ शकते याबद्दल त्याची खात्री पटली होती. आईन्स्टाईनला या पद्धतीची काहीच माहिती नव्हती, पण झिलार्डनं समजावून सांगितल्यानंतर मात्र त्याला ही गोष्ट अतिशय गंभीर असल्याचं चटकन समजलं. या ऊर्जेचा वापर प्रचंड संहारक शस्त्र तयार करण्यासाठीही होऊ शकत होता. अणूच्या विघटनाबद्दलच्या शोधांचं मुख्य केंद्र जर्मनीच होतं. त्यामुळे ही गोष्ट हिटलरच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या शास्त्रज्ञांना अशी शस्त्र तयार करण्याचा आदेश तो नक्कीच देईल अशी भीती झिलार्डला वाटायला लागली होती. हिटलरच्या हातांत असं एखादं शस्त्र आलं तर त्याचे किती भयंकर परिणाम होतील या कल्पनेनंच तो हवालदिल झाला होता. मग यावर उपाय काय होता? झिलार्डच्या मते हिटलरच्या हाती असं काही शस्त्र लागण्याआधीच अमेरिकेनं त्याचा शोध लावणं गरजेचं होतं. या शस्त्राच्या धाकानं हिटलर कोणतंही अविचारी पाऊल उचलायला कचरला असता. अमेरिकेचे तेव्हाचे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन रुझवेल्ट यांना तशी विनंती करणाऱ्या पत्राचा कच्चा मसुदाच त्यानं लिहून आणला होता. पण आपल्यासारख्या फारशी लोकप्रियता नसलेल्या संशोधकाचं पत्र रुझवेल्ट पाहणारही नाहीत असं त्याला वाटत होतं. आईन्स्टाईनची सही मिळाली असती तर मात्र त्या पत्राला एकदम वजन आलं असतं. ती सही घेण्यासाठीच तो आईन्स्टाईनला हुडकत इथवर पोचला होता.